शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आजचे बारामती मार्केटचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये कोथिंबीर बघू शकता. कोथिंबीर हे 8 ते 12 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीर बघू शकता, 8 ते 12 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे. त्याचबरोबर चांगला माल हा 8 ते 12 रुपयांपर्यंत, हलका माल हा 5 रुपयांपासून सुद्धा पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये मेथी बघू शकता. मेथी ही 10 ते 15 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये मेथी ही 10 ते 15 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा 8 रुपयांपासून सुद्धा पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये शापू बघू शकता. शापू ही 15 ते 20 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये शापू बघू शकता तुम्ही, 15 ते 20 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, कोबी बघू शकता. कोबी या ठिकाणी 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. कोबीची आवक बघू शकता तुम्ही. कोबी हा 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. चांगल्या क्वालिटीमध्ये कोबी हा 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पावटा बघू शकता. पावटा हा 70 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर वाटाणा बघू शकता. वाटाणा हा 110 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाणा 110 रुपयांपर्यंत किलो. त्याचबरोबर हलका माल हा 80 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर काकडी बघू शकता. काकडी ही 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. बदला माल हा 15 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. नवीन बटाटा बघू शकता तुम्ही. नवीन बटाटा 20 ते 22 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. नवीन बटाटा या ठिकाणी बघू शकता तुम्ही, 20 ते 22 रुपये किलो याप्रमाणे.
22 रुपये.
त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये मुळा बघू शकता. मुळा हा 1500 रुपये शेकडा याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा क्वालिटीमध्ये मुळा हा 1500 रुपये शेकडा याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, कांदापात बघू शकता. कांदापात ही 1500 ते 2000 रुपये शेकडा याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये कांदापात ही 1500 ते 2000 रुपये शेकडा याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, भेंडी बघू शकता. भेंडी ही 60 रुपये, 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये भेंडी बघू शकता, 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर पुणेरी गवार, या क्वालिटीमध्ये पुणेरी गवार बघू शकता. पुणेरी गवार ही 80 पासून ते 100 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये गवार ही 100 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
त्याचबरोबर मित्रांनो, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये काकडी बघू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काकडी ही 30 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर बदला माल हा 15 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावर बघू शकता. 150 पासून ते 400 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावर हा 150 पासून ते 400 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, अशा क्वालिटीमध्ये टोमॅटो बघू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटो हा 800 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटो बघू शकता, 800 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा 500 रुपयांपासून सुद्धा कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, वांग बघू शकता. वांग या ठिकाणी 70 ते 80 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये वांग बघू शकता, 70 ते 80 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर बदला माल हा 30 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये घेवडा बघू शकता. घेवडा हा 60 ते 70 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये घेवडा बघू शकता, 60 ते 70 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर गावरान गवार बघू शकता. गावरान गवार ही 150 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, 150 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर हलका माल हा 100 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, गावरान गाजर बघू शकता. गावरान गाजर हे 20 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, लसूण बघू शकता. लसूण या ठिकाणी 40 ते 70 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चार वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लसूण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. बघू शकता, 40 रुपयांपासून ते 70 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला लसूण या ठिकाणी पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये लसूण हा 70 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर या थोड्याशा हलक्या क्वालिटीमध्ये लसूण हा 60 रुपयांपर्यंत किलो. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये लसूण हा 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये लसूण हा 40 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, आलं बघू शकता. आलं या ठिकाणी 40 ते 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. हे बघू शकता, तीन वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. 40 पासून ते 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. हे बघू शकता, 40 पासून ते 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी बटाटा बघू शकता. बटाटा हा 21 ते 22 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा दोन वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये बटाटा बघू शकता, 21 ते 22 रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, हिरवी मिरची बघू शकता. हिरवी मिरची या ठिकाणी त्याचे दर वाढलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. हे बघू शकता, हिरवी मिरची 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर हलका माल हा 30 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता.
मित्रांनो, या क्वालिटीमध्ये खरबूज बघू शकता. खरबूज हे 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतं आहे. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूज बघू शकता, 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये बीट बघू शकता. बीट हे 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. 30 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला बीट या ठिकाणी पाहायला मिळते. बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये बीट हे 30 ते 40 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, भोपळा बॅग बघू शकता. भोपळा बॅग ही 300 रुपयांपर्यंत बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये भोपळा हा 300 रुपये, 300 रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. 10 किलोची बॅग ही 300 रुपयांना याप्रमाणे, हे बघू शकता. मित्रांनो, दोडका बघू शकता. दोडका या ठिकाणी 55 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. चांगल्या क्वालिटीमध्ये दोडका हा 55 ते 60 रुपये. त्याचबरोबर हलका माल हा 40 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये काळा घेवडा बघू शकता. काळा घेवडा हा 70 ते 80, 80 ते 85 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. 80 ते 85 रुपये किलो याप्रमाणे हे बघू शकता. या क्वालिटीमध्ये काळा घेवडा 80 ते 85 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर राजमा सुद्धा 70 ते 80 रुपये, सॉरी, 80 ते 85 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये शिमला मिरची बघू शकता. शिमला मिरची हे 55 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरची बघू शकता, 55 ते 60 रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, कारलं बघू शकता. कारलं या ठिकाणी 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये कारलं हे 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा 30 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. कारलं बघू शकता या ठिकाणी 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, बीन्स सुद्धा बघू शकता. बीन्स सुद्धा या ठिकाणी 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्स बघू शकता, 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे. तर मित्रांनो, हा होता बारामतीचा बाजार. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरील इतर व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.